महापौर बीजेपी उपमहापौर शिवसेनेला दिला, शिवसेनेने ठरवायचं की त्यांचा उपमहापौर की जनसुराज्याचा, त्यांची चर्चा चालू आहे.
तिन्ही पक्षाची मंडळी एकसंघपणानं चांगलं काम कसं करणार याला फार महत्व आहे. खुर्चीवर कोण बसणार कोण बसणार नाही याला फार महत्व मी देत नाही.
तिन्ही पक्षाच्या नगरसेवकांचं यामध्ये समाविष्ट आहे, त्यांचं समाधान झालं पाहिजे, त्यांना यामध्ये संधी मिळाली पाहिजे, या मताचे तिन्ही पक्ष आहेत.
राजकारणामध्ये कुठलीही गोष्ट ही आज ठरवलेली उद्या करता येईल याची काही गॅरंटी नसते, पण म्हणून मग आज ठरवायचंच नाही असं नाही. त्याप्रमाणे आम्ही काही ठरवलं, माननीय देवेंद्रजींशी बोललो आणि त्यांनी त्यातून असा प्रस्ताव मांडलाय की आज तुम्ही हे पहिलं घोषित करा. जरा एक महिनाभर महापौर उपमहापौर, महापौर उपमहापौर दोन्ही आज लगेचच बहुधा 7 तारखेला नोटीस निघेल 14 तारखेच्या स्थायीच्या बैठकीसाठी, स्थायीच्या निवडणुकीसाठी. तर त्या स्थायीच्या निवडणुकीच्या आधी 2 दिवस स्थायीची नावं द्यायची आहेत, कॉपची नावं द्यायची आहेत, 2 ज्या समित्या आहेत त्याची नावं द्यायची आहेत आणि 14ला मग स्थायीचा अध्यक्ष, 2 समित्या, कॉप हे फायनल होईल. ते म्हणाले असं टप्प्याटप्प्याने पुढे जा. जसं एक प्रयत्न असा आहे की शिक्षण मंडळ जे बरखास्त झालं ते पुन्हा जिवंत करता येईल का, की ज्यातून खूप अभ्यासू लोकांना, कारण त्याच्यामध्ये नगरसेवकच असले पाहिजे असं नसतात, समाजातले लोक येतात, त्यांना आपल्याला ॲडजस्ट करता येईल, जबाबदारी देता येईल, संधी देता येईल. आणि परिवहन हे एक आणखीन आहेच. त्यामुळे त्यांनी सगळ्या पक्षांना इंडिपेंडेंटली फोन करून असं म्हटलं की फार अगदी 5 वर्षानंतर काय, 4 वर्षानंतर काय, आज नका ठरवू. आज हे ठरलं की महापौर बीजेपी, उपमहापौर शिवसेनेला दिला, शिवसेनेने ठरवायचं की त्यांचा उपमहापौर की जनसुराज्याचा, त्यांची चर्चा चालू आहे. आणि स्टँडिंग भारतीय जनता पार्टी असं आज जेवढं ठरवायला होतं तेवढं ठरवलं
Hasan Mushrif थोड्या वेळापूर्वी म्हणले की महापौर पदाची खांडोळी होता कामा नये.
असं देवेंद्रजींनी पण म्हटलं. आणि देवेंद्रजींचं म्हणणं हे आमच्या दृष्टीने नेत्याची इच्छा ही तर आज्ञा, नेत्याने आज्ञा करायची नसेल तर इच्छा व्यक्त करा. त्यामुळे देवेंद्रजींनी इच्छा व्यक्त केली ती आम्हाला आज्ञा आहे. आणि त्यामुळे जरी जास्त लोक ॲडजस्ट होतील तरीही देवेंद्रजींची इच्छा आज्ञा म्हणून आम्ही काम करणार.
ते पहा, निवडणूक लढवत असताना आम्ही महायुती म्हणून ही निवडणूक लढवलेली आहे, त्यामुळे तिन्ही पक्षाच्या नगरसेवकांचं यामध्ये समाविष्ट आहे, त्यांचं समाधान झालं पाहिजे, त्यांना यामध्ये संधी मिळाली पाहिजे, या मताचे तिन्ही पक्ष आहेत. जास्तीत जास्त लोकांना संधी मिळाली पाहिजे, पण पदं वेगवेगळी आहेत, महापौर, उपमहापौर, स्टँडिंग आहे, परिवहन आहे, अनेक प्रकारची पदं आहेत. आमचा प्रयत्न असणार आहे किंवा भारतीय जनता पार्टीचा किंवा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचा प्रयत्न आहे की याची महापौर उपमहापौराची जास्त खांडोळी होऊ नये, आमचाही तो प्रयत्न असणार आहे. परंतु या संदर्भात अजून तिन्ही पक्षांची चर्चा झालेली नाही. झाल्यानंतर आपल्याला त्याबाबत माहिती देण्यात येईल.
नाही, नाही, आता हे बघा, आमची यामध्ये शक्ती कमी आहे. योग्य तो जे आम्हाला द्यायचं ते त्यांना द्यावं लागेल, कारण दरवेळेला निवडणुका वेगवेगळ्या लढत होतो आणि आम्ही पदं वाटून घेत होतो. आता एकसंघपणाने निवडणूक लढवलेली आहे. आमच्याही प्रचाराचा फार मोठा फायदा या युतीला झालेला आहे. मला वाटते चंद्रकांत दादांची माझी राजेश क्षीरसागर साहेबांची चर्चा झालेली आहे. योग्य ते न्याय आम्हाला देतील अशी खात्री आहे.
चार महापौर होणे कितपत योग्य होते?
नाही, बघा, लोकांच्या लोकप्रतिनिधी अपेक्षा फार मोठ्या असतात. आम्ही सुद्धा असं वाटत होतं, आम्ही ज्यावेळी पदाची खांडोळी होती त्यावेळी आम्ही टीका करत होतो, पण आमच्या लक्षामध्ये आलं की लोकांना एकसंघ ठेवायचं असेल तर पदही वाटून द्यावी लागतात. आता वास्तविक 10 महिन्याचा महापौर होणार का वर्षाचा होणार का 5 वर्षाचा होणार, याच्यापेक्षा प्रशासन एकसंघ ठेवून काम आम्ही कसं करणार, तिन्ही पक्षाची मंडळी एकसंघपणानं चांगलं काम कसं करणार याला फार महत्त्व आहे. खुर्चीवर कोण बसणार कोण बसणार नाही याला फार महत्त्व मी देत नाही. पण ते विकासाची दृष्टी ठेवून आजच वर्तमानपत्रामध्ये आमचे नेते अजितदादा पवारांनी जे कोल्हापूरसाठी केलेलं आहे त्याचं फार मोठी एक यादी आलेली आहे. खरोखरच हे, आणि तुम्ही बघितलं असाल की गेले 4 दिवस महाराष्ट्र सुन्न झालेला आहे. एखाद्या नेत्यामुळं इतकी जनता म्हणजे लोकप्रिय असू शकतो एखादा नेता, हे आता ह्या निमित्ताने दिसलं. पूर्णपणे राज्य हे शून्य झालं. प्रत्येका घरातला एखादा व्यक्ती गेल्यासारखं प्रत्येकाला वाटतंय आणि हेच आता आपण सावरणं हे महत्त्वाचं आहे. पक्ष शेवटी जीवनाची रहाटगाडी जात असते पुढं.
साहेब, तुम्ही.